नमस्कार मंडळी, गेल्या काही दिवसांपासून स्टार प्रवाह वाहिनीच्या लोकप्रिय मालिकेतील अभिनेत्री लवकरच मालिका सोडणार आहे अशा चर्चा सर्वत्र चालू होत्या. मात्र ती अभिनेत्री नेमकी कोण असेल याबद्दल प्रेक्षकांना काहीच माहिती नव्हती. नुकतंच या अभिनेत्रीने स्वतः पोस्ट शेअर करत मालिकेतून एक्झिट घेतल्याचं जाहीर केलं. याशिवाय तिने मालिका का सोडली याचं कारणही समोर आलं आहे. स्टार प्रवाहावर गेली अडीच वर्ष शुभविवाह ही मालिका प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. यामध्ये लोकप्रिय अभिनेत्री मधुरा देशपांडे आणि अभिनेता यशोमन आपटे यांच्या प्रमुख भूमिका आहेत. याशिवाय या सिरियलमध्ये अनेक दमदार कलाकारांची मांदियाळी आहे. शुभविवाह मालिकेत पौर्णिमा पटवर्धन ही भूमिका साकारणारी प्रसिद्ध अभिनेत्री कुंजिका काळवीटने नुकतंच या मालिकेला निरोप दिला. कुंजिकाने स्वतः पोस्ट शेअर करत याबाबत चाहत्यांना माहिती दिली. काही दिवसापूर्वी अभिनेत्रीचं डोहाळ जेवण थाटामाटात पार पडलं होतं. लग्नानंतर दहा वर्षांनी कुंजिका आणि निखिल आई-बाबा होणार आहेत. यामुळे अभिनेत्रीने मालिका सोडण्याचा निर्णय घेतला. कुंजिका लिहिते, गेल्या तीन वर्षांपासून पौर्णिमा हे पात्र माझ्या जीवनाचा अविभाज्य भाग झालं होतं. हे फक्त पात्र नाही, ही माझ्यासाठी एक नवीन ओळख होती. आज पौर्णिमा म्हणून या मालिकेतील माझा शेवटचा दिवस. अर्थातच वाईट वाटतंय, पण हा शेवट नाही. आपली भेट पुन्हा होईलच. शुभविवाह या सुंदर मालिकेचा मी भाग होते यासाठी मी स्वतःला खूप भाग्यवान समजते. आज मन खूप भरून आले, पण सेटवरच्या आठवणी, सहकलाकारांचं प्रेम मी कायम माझ्याबरोबर ठेवेन. यासाठी मी कायम कृतज्ञ असेन. स्टार प्रवाह, सतीश राजवाडे सर, आमच्या मालिकेची संपूर्ण टीम, मला ही संधी दिल्याबद्दल मनापासून आभार. तुम्ही माझ्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल मी नेहमीच आभारी राहीन. याशिवाय या प्रवासात मित्रमंडळी आणि कुटुंबाची मिळालेली साथ, त्यांचेही आभार. दरम्यान कुंजिकाने मालिकेतून निरोप घेतल्यावर तिला जवळचे मित्रमंडळी आणि चाहत्यांनी पुढील प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. आता आई होणार असल्याने पुढचे काही महिने अभिनेत्री कलाविश्वापासून दूर असेल. त्यामुळे तिच्या चाहत्यांनी पुढचे काही दिवस तुला ऑनस्क्रीन आम्ही.